जितेंद्र आव्हाडांची विधिमंडळात सनसनाटी एन्ट्री, हातात बेड्या घालून अवतरले आणि म्हणाले, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शरद पवार गटाचे गटनेते जितेंद्र आव्हाडांची विधिमंडळातली एन्ट्री चांगलीच गाजली आहे. जितेंद्र आव्हाड हातात बेड्या घालून विधिमंडळात आले. त्यांच्या या कृतीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा चालू आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जो घाला घातला जातोय त्या पद्धतीनं व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत. ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबूत राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत, विसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेले धोरण अनेक भारतीयांचं घर संसार उद्ध्वस्त करणारे आहेत. ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं, पायात साखळदंड, हातात हातकड्या, शौचालयाला जागा नाही, उपाशी असं भारतीयांना अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा, भारतीयांना अपमानित करणारा होता आणि याच्यात कुठल्याही एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते. आपल्या महाराष्ट्रातले अनेकजण याच पेचात अडकलेत. पोरं अमेरिकेत राहतील, आईबाप मुंबई महाराष्ट्रात येतील किंवा आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील, अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या मराठी माणसाच्या स्वप्नांना उद्ध्वस्त होताना दिसत आहे. जर या बेड्यांविरोधात आपण काही बोलणारच नसू, अमेरिका करत असलेल्या अन्यायाविरोधात आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगत आहेत, या बेड्यांपेक्षा कमी नाही आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत. एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर आणि अमेरिकेवर आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही हे सांगण्यासाठी या बेड्या आहेत. मला वाटतं मला वाटत नाही सरकार धनंजय मुंडेला बेड्या घालेल. खून त्यांनी केला नाही. वाल्मिक कराड, संतोष देशमुख सत्तेचा मास्टर माइंड आहे आणि तो धनंजय मुंडे यांचा खास माणूस आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः हे सांगितलं आहे की तो तुमचा खास माणूस असेल तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत. या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत, व्हिसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेलं धोरण आहे, अनेक भारतीयांचा घर संसार उद्ध्वस्त करणारे आहेत. ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं, म्हणजे पायात साखळदंड, हातात हतकड्या, शौचालयाला जागा नाही, उपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा, भारतीयांना अपमानित करणारा होता. ह्याच्यात कुठल्या एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते. आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत. पोरं अमेरिकेत राहतील, आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील, आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील. अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू, अमेरिका करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगतायत या बेड्यांपेक्षा कमी नाहीत. आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर गणा आणू नका आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही.
विरोधकांना बो- कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, विरोधकांना बोलून देत नाहीये.
मग आम्ही तेच म्हणतो ना की व्यक्तच होऊ देत नाहीयेत.
याच बेड्या धनंजय मुंडेंना घातल्या जाव्यात.
सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे. सरकार मला नाही वाटत त्यांना बेड्या घालेल. आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतोय. पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांध्या गांधी हत्या नथुरामने केली, पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता. तसं हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय. वाल्मिक कराडच आरोपी आहे, तोच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवशी बोंबलून सांगत होतो, सरकार ऐकायला तयार नव्हती. आता सीआयडीने सगळं समोर आणलंय. पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणाल होतं? मग नैतिकता आहे की नाही? तुमचा खास माणूस जर एवढा क्रूर, निर्दयी, पाषाण हृदयी असेल तर मग करायचं काय?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.